कशा आहात सर्वजण? आणि हे कवट जसं मी काल लाईव्हमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, कवटाचं फळ आहे, पित्त होत नाही आणि आरोग्याला सुद्धा चांगलं असतं. आता इथं बघू शकता, मी तर तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून असे कशी असतात ती फळं ते दाखवण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. हे मी एक छोटासा होता तो फोडला आणि त्यातून मग हे असं काढले. पिकल्यानंतर हे असं छान रंग येतो मस्त असा, बघू शकता तुम्ही. आता इथं एक मी फोडलेला आहे, हे फोडताना असं ऑलरेडी फोडून घेतलाय, बघू शकता. हे बघा छान असं मस्त पिकलेलं आहे. वासावरून लगेच कळतो हे पिकलंय की नाही. आणि असं हेवी लागायचं, तो अजून कच्चा आहे, पिकलेला नाहीये. जसं की मी तुम्हाला दाखवते, इथं कळतं ते, इथं जास्त ग्रीन असलं की कळतं ते कच्चं आहे. बघू शकता इथं अजून ग्रीन आहे, हे कच्चं आहे. अजून एक दोन दिवस मी असंच ठेवणार ह्याला, म्हणजे छान पिकेल. आता इथं एक छोटंसं मी यामध्ये घातलेलं आहे काढून, बघू शकता. आणि हा एक मोठा आणि हा एक मोठा, बघू शकता. असं जोरात आपटून फोडल्यानंतर जसं नारळ फोडतो ना सेम तसंच फोडायचं. दाखवते मी तुम्हाला चमच्यानं काढून. बघा हे छान मस्त चॉकलेटी रंगावर असं पिकलेलं आहे, खूप छान असतं हे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे यामध्ये. कशा आहात सर्वजण? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जर लाईव्हचं नोटिफिकेशन आलं असेल फ्रेंड तर नक्की जॉईन व्हा. हे असं सगळं चमच्याच्या साह्यानं आपल्याला काढून घ्यायचं आहे, जास्त काही नाही घालायला लागत ह्यात. बघू शकता ही अशी रिकामी वाटी, हे असंच ठेवायचं आपण. ह्याचं काय करायचं मी नंतर सांगते तुम्हाला. आता ह्यातलं पण मी काढून घेणार आहे सेम अशाच प्रकारे. हे घरी आमच्यात मुलांना सुद्धा, मला सुद्धा आणि सर्वांना खूप खूप आवडतं. शहरी भागात जर तुम्ही असाल तर 20 रुपयाला एक मिळतं, मोठं 20 ते 25 रुपयाला मिळतं. जसं आता हो आहे 25 रुपयाला मिळतो आणि मधला आहे हा 10 रुपयाला आणि हा 15 रुपयाला. साईजनुसार त्यांनी रेट ठरवतात देताना फ्रेंड्स मार्केटमध्ये. आई आलेली गावाकडून तर येताना ती घेऊन आलेली. मोठं झाड आहे, कधी माहेरला गेले तर तुम्हाला मी ते झाड दाखवेन. बघू शकता हे असं सगळं क्लीन काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आता सगळं एकजीव करायचं. कशा आहात फ्रेंड्स? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. जर नोटिफिकेशन मिळाली असेल तर नक्की जॉईन व्हा लाईव्हला.
मस्त असं कवटाची रेसिपी दाखवते मी. बघू शकता कालपासून आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे. जास्त वेळ नाही घेणार मी, अगदी कमी टाईममध्ये छान अशी रेसिपी दाखवणार आहे. चमच्याच्या साह्यानं किंवा आपलं मिक्स करायचं असतं ना ते मॅशरसारखं, त्याच्यानं जरी केला तरी चालतं. बघू शकता आता इथं हे मिक्स करून झालेलं आहे सगळं एकजीव करून. हे असं पावशेरचं ना गुळाचं ढेप मिळतं, ह्यातलं थोडंसं मी काढलेलं आहे ऑलरेडी. आता छान आपल्याला गूळ खिसून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. अशी मोठी सुरी घ्यायची आहे. जर खिसणी असेल तर तुम्ही खिसणीवर सुद्धा खिसलात तरी चालेल, काहीच हरकत नाही. कसे आहात फ्रेंड्स? खिसणीनं किंवा सुरीनं कसं एकसारखं खिसलं जातं, एकसारखं ते मऊ पडतं, त्यामुळं पटकन मिक्स होऊन जातं त्यामध्ये ते. त्यामुळं आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे, नाहीतर असं खवून घ्यायचं आहे सुरीच्या साह्यानं. बघू शकता हे किती छान एकसारखं पडायला लागलेलं आहे. हे असं हातात धरून सुद्धा तुम्ही काढू शकता. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कालपासून आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे. बघू शकता मस्त अशी कवटाची छान थंडीचे दिवस आहेत, मस्त अशी कवटाची छान रेसिपी दाखवते मी साध्या सिंपल पद्धतीनं. असं सगळं काढून घ्यायचं. कसे आहात सर्वजण? जितकं गूळ घालाल ना तितकं छान लागतं ते, आणि तसंच जरी खाल्लं तरी चालतं. आणि हे शिजवून यामध्ये गूळ वगैरे घालून शिजवून जर तुम्ही ठेवलात तर आरामात 2 ते 3 महिने खाऊ शकता. ह्याची बर्फी सुद्धा कवटाची खूप छान होते. रोज एक पदार्थ तुम्हाला दाखवले जातील, कारण गावाकडं झाड असल्यामुळं काय होतं, भरपूर आणून दिलं जातं.
मी थोडे असेच घरातले असं गूळ घालून मिक्स करून खातात, थोडं मी शिजवून ठेवते डब्यामध्ये, छान असं स्टोअर करून ठेवते, म्हणजे खाता येतं ऐनवेळी. बघू शकता छान असं मस्त खाऊन घेतलेलं आहे एकसारखं. कशा आहात फ्रेंड्स? जर रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता हे बघू शकता आपलं खाऊन झाले, म्हणजे पावशेरचं एक ढेप होतं 250 ग्रॅमचं, त्यातलं थोडंसं काढलेलं मी, म्हणजे जवळजवळ 200 ग्रॅम आपला गूळ आहे. आता हे ह्यामध्ये ॲड करायचं आपल्याला, जसं की दाखवल्याप्रमाणे. हे आता तुम्ही चमच्यानं करू शकता मिक्स, किंवा दुसरी पळी घेऊन त्याच्यानं सुद्धा करू शकता. हे असं जाड ह्याचं पळी घ्यायचं व्यवस्थित आणि असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप छान लागतं हे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल हे. आणि तुमच्याकडे मिळतं का आणि ह्याला काय म्हणतात नक्की सांगा मला. तुम्ही कुठून आहात, तुमच्याकडे भेटतं का हे फळ नक्की सांगा मला. मार्केटमध्ये 20 ते 25 रुपयाला एक मिळतं हे. बघू शकता. आता हे थोडंफार मी मिक्स केलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. बघू शकता इथं मीठ घातलेलं आहे मी. छान अशी मस्त चटपटीत खट्टा मिठा म्हणतो ना तसं. आणि हे आपलं घरगुती लाल तिखट घालायचं, जास्त नाही घालायचं. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही थोडंसं कमी घाला. जर सवय असेल तिखट खाऊन मुलांना तर चालतं, काही हरकत नाही घातलं तरी. आता परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मस्त अशी कवटाची छान चटपटीत रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. ना गॅसची गरज आहे, ना ओव्हनची गरज आहे, ना शिजवायची गरज आहे, ना बेक करायची गरज आहे. बघू शकता ना मिक्सरला लावायची गरज आहे. हां, पण वडी करताना मिक्सरला लावून घ्यावं लागतं फ्रेंड्स, हे म्हणजे एकसारखं होतं सगळं.
बघू शकता, मस्त अशी आपली कवटाची रेसिपी तयार होते. कशा आहात फ्रेंड्स? वाव, बघूनच चटपटीत असं तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. बघू शकता, अगदी घड्याळ लावून 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. जरी तुम्ही झाड असेल तुमच्याकडं तर झाडावरनं काढून लगेच केलं तरी चालतं. बघा, असं हे बेर असतात त्याला आतमध्ये, ते काढून टाकायचे. बघू शकता किती मस्त अशी छान कवटाची रेसिपी तयार झालेली आहे फ्रेंड्स. हां, आता तुम्हाला नेक्स्ट स्टेप सांगायची म्हटलं तर हे जे आपण ठेवलेलं आहे असं खुला करून, आता आपल्याला हे घ्यायचं आहे. आम्ही असंच करायचो गाड वगैरे, अजूनही असंच करतो. ह्यामध्ये हे घालायचं, बघू शकता दाखवल्याप्रमाणे, आणि चमच्याच्या साहाय्यानं असं सगळं, आणि हे असं खायला घ्यायचं मस्तपैकी. खूप छान लागतं फ्रेंड्स हे. ही कवटी सुद्धा टाकून द्यायची नाही त्याची वरची. फोडतानाच असं फोडायचं की वरचा भाग फक्त ज्या कमी प्रमाणात फुटला गेला पाहिजे आणि आहे असाच हा खालचा भाग आपल्याला एवढा मोठा असा ठेवायचा, फोडायचा. म्हणजे असं छान खायला सुद्धा येतं, दुसरं भांडं सुद्धा घ्यायला लागत नाही, वाटी प्लेट काही घ्यायला लागत नाही. त्यातच ते तयार करून त्यातच घालून खाणं ह्यात पण एक खूप मजा आहे फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडलं असेल तर मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा फ्रेंड. आणि कशी वाटली आजची कवटाची रेसिपी मला नक्की सांगा फ्रेंड्समध्ये. आणि तुमच्याकडं हे फळ मिळतात का मला नक्कीच सांगा. बघू शकता, आता लाईव्ह मी इथंच थांबवते, पुन्हा भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये.